आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिसर्वे या ठिकाणी बाल आनंद मेळावा अंतर्गत खाऊ गल्ली व बाजार या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमासाठी पालक त्याचप्रमाणे विद्यार्थी यांनी विविध पदार्थ बनवून आणले. यामध्ये वडापाव होते, सांबर होते, मिसळपाव, त्याचप्रमाणे साबुदाणा वडा असे विविध खाद्यपदार्थ, त्याचप्रमाणे बाजाराचं साहित्य आणलं आणि या मेळाव्याअंतर्गत विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान समजावे, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना नफा तोटा समजावा आणि भविष्यात त्याचा चांगल्या प्रकारचा उपयोग व्हावा असा या ठिकाणी उपक्रम केला. हा उपक्रम 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिनाच्या दिवशी केला. यामुळे सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि हा कार्यक्रम अत्यंत उत्स्फूर्तपणे शाळेमध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी उपसरपंच, सरपंच, त्याचप्रमाणे माध्यमिकचे विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक सर्वजण उपस्थित राहिले आणि कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे राबवण्यात आला.